तरी मला राग नाही.
राग याचं काय बाबा ते?
बरं ऐंशी पंच्याऐंशी सर्व सांगायचे, तर चौऱ्याहत्तर हजारला
नाही नाही, पंचावन्न लावायचे का आखरी?
तुम्ही शिजवला दुसऱ्याला खाऊ घालणार डायरेक्ट.
बोलो ना तुम्ही सासू बोलो ना. तू चाल चाल बोल
अरे अरे उलटा हात नको करू, उलटा हात नको.
तुम्ही हात कसं काय घेताय?
अरे उलटा हात नको करू.
शीत आहे का?
हा असं कर, असं कर.
बरं
हां
सत्तावनची गोरे द्या द्या अनवर शेठ,
बरं मागू द्या ना, कमी मागणाराच घेतो.
अनवर शेठ द्या द्या सत्तावनची द्या.
आबा दोन मिनिटं ऐका ना थोडंसं. दादा सत्तावन्न हजारला मागितले आबांनी, यांनी पंचावन्न केले मालकाने, सारखं बाजूला असं दादा, मालकाने पंचावन्न केले, यांनी दोन हजार वाढवले सत्तावन्न केले, मी चौऱ्याहत्तर केले, चौऱ्याहत्तर सांगायचे.
त्यांना दिले तर मी दिली.
बरं बहात्तरला,
प्रचार करायचं काम नाही, युट्यूबवर टाकायचं काम नाही, युट्यूबवर
गिरी बोलून गेला
बरं परच
युट्यूबवर टाकायचं काम नाही,
बोल गिरी
तरी सासू बोललो जाणतो
प्रचार करायचं काम नाही. सत्तावनची बैल द्या.
गिरी बोल. गावणार गावणार गेल
त्रेसष्टला मागून दिले मी, एकसष्टला आणि त्रेसष्टला मागून मागा तुम्ही.
गावणार गावणार गिरी बोल.
मागू द्या ना, मागायला काय आहे? पैसे मोजणारा पाहिजे, पैसे मोजणारा पाहिजे.
अरे तू बोलणार आहे, तू कम नाही बोलणार
गलत बोल ना.
नाही, गलत नाही बोलणार.
मी कुठे बोललो दादा गलत बोलू राहिले तुम्ही? आज तुम्ही गलत बोलले, बोललो नाही दादा,
तुम्ही सासू बोलो एक बार.
बोल गिरीश बोल.
ते काय मागू राहिले नाही आहे ना
मी काय म्हणतो, पुरे साठ हजार दे दे दे
असं. हा बत्तीसला तेहतीसला तो मागू राहिले, हा एकतीसला मागू राहिले, चौसष्ट हजारला गोरे.
दे साठची दे. अरे दे
थांबा हो, मला लुटू नका ना तुम्ही.
मी बोल ये
अरे तुम्ही थांबा ना, सांगा सांगा ना थोडंसं,
अनवर शेठ, अनवर शेठ दे.
ढकल्याचे.
अनवर शेठ
दोन मिनिटं. काय नाव आहे दादा तुमचं? हा
भुजंगराव दांडगे
दादा साठ एकसष्ट. अरे आता म्हणावं थोडस. अरे कर्नाटकातून आणायला म्हणता टाइम लागत थोडं, थांबा थोडस.
आपला बोलले ना, बोलते बोलते बोलले हो, बोला बोला
बरं
इडू खडून घ्या
साठ हजार
दादा मी काय म्हणतो ते जाऊ द्या बाकीचं. एकाहत्तरला
नाही नाही,
बरं कितीला घेता?
साठ हजार
अरे साठ हजार बरोबर लागले.
ते साठ एकसष्ट ऐकले, घेता कितीला? चौसष्टला गोरे मागणी होईल.
मागू द्या, मागू द्या, मागेल काही राहत नाही.
हा
शेठ
ते वासरे बी ना, अरे वासरे ते काढे ना,
शेठ मागेल का? पाल ना, पाल ना, पाल ना, जाईनी
बघा मित्रांनो,
दोन्ही चारी वासरे ना, पुढे घे.
ना, जाईनी ना,
ओ बाजूवा बाजूवा बाजूवा.
थांबा तुम्ही दोन मिनिटं, तुम्ही नोट थांबा.
बरं जाऊ द्या.
बरं बरं ठीक आहे, काय हरकत नाही दादा, तुम्ही रागणे नाही पैसा पहिलाच नाही.
देऊन दे साठ हजार, देऊन दे. अरे देऊन दे.
तिकडे घे, तिकडे घे. अरे तुम्ही पेट मधला अरे थांबा ना तुम्ही.
नोट जाऊ दे तुमची.
हो, त्याच्यावर नाही घेता
गलत मागले, चुकीची बैल मागले.
बर
हा का त्याचा जीव घेऊन राहिला तुम्ही शेतकरी माणसाचा?
नाही रे भाऊ, आता
मी घेत नाही, मी बोलत नाही. साठ हजार बैल द्या. नोट आणा तुम्ही, नोट आणा दे.
हा नोडा ना आणा ना. हो भैया नोट दे ना.
तू नोट दे, सांगतो मी तुला.
साठ आणि इकडे वर नाही
बरोबर. अरे तुम्ही द्या तर खरी
वर ये ना.
खाल्ली तुम्ही नोट द्या.
हो, मी का पेढा म्हणून खाणार आहे का?
असं द्या साठशे.
पेढा म्हणून. बरं थांबा.
थांब रे थांब रे.
सामान पैसे तुम्ही देणार काही
अरे सौदा आहे, बोलू द्या फक्त.
अरे बोल बोल आला बोल.
मालक हे देणार आम्ही सत्तरला.
हा बोल.
अनवर शेठ तुम्ही असं बोलूच नका ना.
बरं पासष्टला.
एवढे मागायचे तेवढे मागू
एखादा बसतात करता गेले डवरे घालून दे.
शेठ बस बस तरी करू नका ना.
तो बसतात नाही, तो नाही रे, तू ऐक रे, तू काय गोष्ट ऐकून घेतो ना.
बरं पासष्टला.
हे साठ
नाही नाही सर, आम्ही तेवढंच घेतली.
थांबा हो, थांबा
हजार ठोकून दे आम्हाला.
हो, तुम्ही थांबा,
थोडं.
हा साठशेच ना वर येणे ना,
तुम्ही चुप बसा.
सातशे
घेणार आम्ही, पैसे देणार तुम्ही देणार त्याचे.
साठच ना, साठच नाही वर बोलायले ना.
ते आम्ही घेणार आहे, तुम्हाला काय शिवाय
हा, तुम्हीच बोला, तुम्हीच
दादा
हा, बोल बोल.
बोला, दुसऱ्याने बोलणार, तुम्हीच बोला.
दादा शांत. बरं मी काय म्हणतो, काय म्हणणं आहे शेवट?
नाही आता शेवटचं बोलणंच नाही काही.
सांगा शेट, आम्ही आमची जेवढी आखणी तेवढी
आलो ना तो काय आलो.
बरं एक शब्द बोला, शांतता धरा फक्त,
नाही ना, आता आज जेवढी आशा जेवढी आशा होती तेवढी मागून घे.
हा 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 मी बोलून घेतो.
फक्त एक शब्द बोला,
नाही आता नाही काही.
पाचशे वर या जा, मी
नाही नाही आता काही.
एक शब्द असा बोला, जाऊ द्या बाकीचा विषय सोडा.
देईन माझी. एकच शब्द बोला काका, काय एवढे मागले तुम्ही नाही, एक शब्द बोला फक्त.
चांगले माणसं आहे तिथून आणि एक शब्द बोला नेमकं. मला सत्तर सत्तर कोणी देत नाही, एक शब्द बोला, बोला मन मोकळं.
हे बी तुम्हाला दे नाही त्यांले,
पाचशे वर देतो.
नाही तसं नका बोला, शुभ आकडा बोला.
हा हे तुम्हाला दे नाही म्हणून
नाही आता नाही बस. नाही नाही, हात झाले आता. बोला हो, काय हजार नाही नाही, आता नाही काही.
बरं त्रेसष्टला, बरं ठीक आहे, चला कोणी बोलू नका, जाऊ द्या मन मोकळं. एकसठ हजारला दिले तुम्हाला, जाऊ द्या आपल्याला पैसे.
नाही
एकाहत्तर हजार,
एकटा बच्चू देणार नाही दादा तुम्ही, एकच बच्चू देणार नाही त्याच्यातला.
एकाहत्तर हजार. या इकडे नाव सांगा
कुठले दादा घेणार आहे?
दादा, तिकडून धर.
हळदा टाकला.
हळद्या टाकले ते आम्ही.
नाही गोरे दिले तिथं मी. बरं तुमचं नाव सांगा पूर्ण.
तुमचा व्हिडिओ बघितला म्हणून आम्ही डिंगरा भीमरा दांडगे टाकला.
तुमचं नाव सांगा बरं का.
दादा पासष्टची सत्तरची थाप आहे, फक्त एकसठ हजारला दिलेले, आपल्या नावावर आले वापस किती कमी
नाही, किती
गेले नाही.
मागू द्या, व्यवहार करतो आपण.
कम मागू द्या, बैल देतो आम्ही,
वापिस नाही धाडत, वापिस नाही धाडत.
बैल देतो आम्ही, किती कम मागू द्या.
बरं मी मला पक्का इशारा द्या, थोड्या टायमाने पोराकडे पैसे.
चालेल चालेल,
हा किती द्या ना पक्का इशारा?
देऊन द्या ना, पक्के बेन द्या ना पाहुणा, पाहुणा पक्के बेन द्या.
चार पाच हजार रुपये काय द्या ना.
तुमच्या खिशात किती आता?
हे.